मित्र, ज्येष्ठ श्रेष्ठ सामाजिक कार्यकर्ते, नेते मंडळी, सर्वांची नाव घेत नाही आता.
श्रेष्ठ
नाही, भेट झाला.
आज माझे बंधू, बंधू प्रेमासारखे बंधू आहेत, Desale साहेब त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण 10 मिनिटात जमलेलो, म्हणजे त्यांच्यावर आपलं किती प्रेम आहे त्यांनी जाणून घ्या.
Yes. शब्दात पारा हो. ते त्यांनी सिद्ध केलं. म्हणजे आले नाही ते.
आजच्या वाढदिवसानिमित्त मी एवढंच बोलू शकतो, देसले साहेबांचा जो अभ्यास आहे फार मोठा आहे, त्यांचं वाचन आहे ते मान्य करणंच आहे.
आम्हाला सांगा.
त्यांच्याकडून पण आपण शिकत आहोत का, कारण का जी आजचा जो पिक्चर आलेला आहे छावा, छावा पिक्चरची जी माहिती त्यांनी दिली, पिक्चर न बघता त्यांनी जी माहिती दिली, जे आम्हाला माहीत नव्हतं, मला सुद्धा काही गोष्टी माहीत नव्हत्या, पण त्यांनी जे सांगितलं आम्हाला एक ठिकाणी, पण खरोखरच त्यांचा अभ्यास हा फार मोठा आहे. प्रत्येक सामाजिक क्षेत्रात काम करणारे, उल्लेखनीय काम करणारे, प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होणारे असे हे आमचे उघडे आपला देसले साहेब आहेत. देसले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांचा 1 मार्च 2025 रोजी जो वाढदिवस साजरा होतो, त्यानिमित्त माझ्या समता सामाजिक फाउंडेशन परत महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाकडून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.